पश्चिम महाराष्ट्रातील प्रतिष्ठेचे केलेले मतदारसंघ म्हणून कोल्हापूर आणि hatkanangleकडे पाहिलं जात आहे. तिसऱ्या टप्प्यात या ठिकाणी मतदानही झालंय. त्याआधी महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडून इथं प्रचारही जोरदार रंगला होता. आता 4 जूनला निकाल लागेल. पण तुम्हाला माहीत आहे का की किती टक्के मतं मिळवली तर उमेदवार विजयी होऊ शकतो आणि मतांची ही टक्केवारी कशावरून काढली जाते, हे सगळं जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. निवडणूक रिंगणात एकूण किती उमेदवार आहेत, त्या मतदारसंघात किती टक्के मतदान झालंय यावरून मतांची सरासरी काढली जाते. त्यानंतर ज्या उमेदवाराला अधिक टक्के मतदान झालंय त्याला विजयी घोषित केलं जातं. कोल्हापूर आणि हातकणंगले या मतदारसंघात विजयी उमेदवाराबाबतची टक्केवारी आता समजून घेऊया. कोल्हापूर मतदारसंघात 23 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, तर hatkanangleमध्ये 27 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. विशेष म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासात या मतदारसंघात पहिल्यांदाच निवडणुकीला उभे राहिलेल्या उमेदवारांची ही सर्वाधिक संख्या आहे. कोल्हापूरचा विचार केला तर इथं महाविकास आघाडीकडून काँग्रेसमधून शाहू महाराज छत्रपती उमेदवार आहेत, तर महायुतीकडून शिंदेंच्या शिवसेनेतून संजय मंडलिक हे उमेदवार आहेत. या दोघांसह या मतदारसंघातून इतर 21 जण अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात आहेत. मुख्य लढत ही काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती आणि शिंदेंच्या शिवसेनेचे संजय मंडलिक यांच्यात झाली. अटीतटीच्या या लढतीत 48% इतकं मतदान झालं असेल तोच उमेदवार विजयी होणार आहे. इकडे hatkanangleमध्ये मात्र बहुरंगी लढत होतीये. महायुतीकडून शिंदेंच्या शिवसेनेचे धैर्यशील माने रिंगणात आहेत, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सत्यजित पाटील मैदानात आहेत. पण इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी देखील चांगलंच आव्हान निर्माण केलंय. सोबतच वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil यांच्यासह इतर 27 उमेदवार रिंगणात उतरलेत. बहुरंगी लढत असल्यानं छोट्या राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारांना मिळालेलं मतदान दिग्गजांसाठी अडचणीचं ठरू शकतं. कोल्हापूर मतदारसंघात 19,21,931 मतदार आहेत. सरासरी मतदान 70% जरी झालं तरी विजयी उमेदवाराला किमान 6,45,768 मतांची गरज आहे. म्हणजे एकूण 48% मतं मिळवणारा उमेदवार इथं विजयी होऊ शकतो. इकडे hatkanangleमध्ये 18,01,203 मतदार आहेत. गेल्या 5 निवडणुकीत इथं 69% मतदान झालं होतं, पण इथं बहुरंगी लढत होतीये. त्यामुळं hatkanangleमध्ये विजयी उमेदवाराला साधारण 3 लाखांच्या वर मतांची गरज आहे. अटीतटीच्या लढतीत 36% मतं मिळवणारा उमेदवार विजयी होऊ शकतो. गेल्या 5 निवडणुकीतल्या मतदानाची टक्केवारी आता पाहूया. 1999 मध्ये कोल्हापूरमध्ये 72% मतदान झालं होतं, तर तेव्हाच्या इचलकरंजी आणि आताच्या हातकणंगले मतदारसंघात 72% इतकं मतदान झालं होतं. 2004 साली कोल्हापूरमध्ये 69%, hatkanangleमध्ये 65%, 2009 साली कोल्हापूरमध्ये 64%, hatkanangleमध्ये 67%, 2014 साली कोल्हापूरमध्ये 71% तर hatkanangleमध्ये 72% इतकं मतदान झालं होतं.
2019मध्ये कोल्हापूरमध्ये 70% तर हातकणंगलेमध्येही 70% मतदान झालं होतं. जाता जाता पाहूया गेल्या 5 निवडणुकीत कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये विजयी उमेदवारांना किती टक्के मतं पडली होती. 1999मध्ये सदाशिवराव मंडलिक यांना 46%, निवेदिता माने यांना 41%. 2004 साली सदाशिवराव मंडलिक यांना 49%, निवेदिता माने यांना 53%. 2009मध्ये सदाशिवराव मंडलिक यांना 41% तर राजू शेट्टी यांना 49%. 2014मध्ये धनंजय महाडिक यांना 48% तर राजू शेट्टी यांना 53%. 2019मध्ये संजय मंडलिक यांना 56% तर धैर्यशील माने यांना 46% मतदान झालं होतं. आता यंदा कोल्हापूरमध्ये 70% मतदान झालंय तर हातकणंगलेमध्ये 68% इतकं मतदान झालंय. या अटीतटीच्या लढतीत कोण बाजी मारणार हे कळण्यासाठी आपल्याला 4 जूनची वाट पाहावी लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.